अभिनेत्री tejashri pradhan प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. तिच्या कामाचं नेहमीच कौतुक होत आलंय. तेजश्री सोशल मीडियावर शेअर करत असलेल्या पोस्टसुद्धा चर्चेमध्ये असतात. आता तिने शेअर केलेल्या एका पोस्टमुळे प्रेक्षक भावूक झालेत. तिने तिच्या आईसाठी ही पोस्ट केली आहे. तेजश्रीच्या आईच्या निधनाला आज 6 महिने पूर्ण झाले. या निमित्तानं तिने पहिल्यांदा सोशल मीडियावर आईविषयी भावनिक पोस्ट केली आहे. या फोटोमध्ये तेजश्रीचा गौरव होताना दिसत असून तिच्या पाठीशी तिची आई उभी आहे. आई, 6 महिने झाले, पाठीशी आहेस ना अशीच रहा कायम, असं भावनिक कॅप्शन देत तिने फोटो शेअर केला. 16 नोव्हेंबर 2023 रोजी तेजश्रीच्या आईचं निधन झालं होतं. ती नेहमीच तिच्या आईबद्दल व्यक्त व्हायची. आता आईच्या जाण्यानंतर ती पहिल्यांदा सोशल मीडियावर व्यक्त झाली आहे. सीमा प्रधान असं तिच्या आईचं नाव होतं. दरम्यान तेजश्रीची प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांची विशेष आवडतीये. ती साकारत असलेली मुक्ता चाहत्यांना खूपच आवडते. तर तेजश्रीची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.